तो श- गोष्ट सांगितली तेव्हाच लक्षात आलं की हे वेगळं आहे, नेहमीचं टिपिकल किचन ड्रामा नाहीये, सासू सून <clears throat> वगैरे असं काही नाहीये ना.
हे त्या दोघांचं लग्न होतं जे आम्हाला पटत नव्हतं की फॉरेनमधून शिकून आलेला मुलगा एका गावातल्या मुलीशी सहजपणे लग्न क- कसं करू शकतो. ही असं म्हणत होती की मी देवी कुठल्या अँगलनी दिसणार नाही, लोक हसतील खूप. अं, आणि तिला सुरुवातीला वाटत होतं की मी मस्करी करतोय.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आहे आणि आता लवकरच ही मालिका आपल्या सगळ्यांचा निरोप घेणार आहे. पण मालिका निरोप घेण्याआधी आपल्यासोबत मालिकेचे मेकर्स आहेत, म्हणजेच जयवंत सर आणि मनीष सर. अ, कसे आहात तुम्ही दोघे?
खूप छान.
आम्ही छान.
गेली दोन अडीच वर्ष मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करते. जॉनर खूप वेगळा आहे. टेलिव्हिजनसाठी हा जॉनर असणं मुळात ही खूप वेगळी गोष्ट आहे, कारण एरवी टेलिव्हिजन म्हटलं की सासू सुना किंवा फॅमिली ड्रामा असतो. तर हेच किती चॅलेंजिंग होतं किंवा हाच डिसिजन घेणं ती काय प्रोसिजर होती? कारण टेलिव्हिजनचा ऑडियन्स मोस्टली फॅमिली ड्रामा पसंत करतो किंवा असं आत्तापर्यंत फार रेअरली होताना पाहिले, तर याबद्दल काय सांगाल?
हम्म. नाही, <clears throat> मुळात अ, थोडीशी धाकधूक होती. खरं तर कुठलंही प्रोजेक्ट करताना आपण ते अ, प्रेक्षकांना आवडेल, अ, प्रेक्षकांना आवडावं म्हणूनच करत असतो आणि अ, असं कोणीच करत नाही म्हणजे की चला वाईटच बनवूया, प्रेक्षकांना न आवडणारच बनवूया. पण प्रेक्षकांना काय आवडेल आणि काय आवडणार नाही हे आपल्याला नाही ठरवता येत. ते शेवटी अ, ते प्रोजेक्ट समोर आल्यानंतर प्रेक्षक ठरवतो, रसिक प्रेक्षक ठरवतात की त्यांना काय आवडतं ते. त्यामुळे ते सोपं काम नाहीच. ते ब्रह्मदेवालाही माझ्या मते शक्य नाही की लोकांच्या करेक्ट आवडीचं बनवता येईल, कुठल्याच मेकरला शक्य नाही ते. हा जॉनर जेव्हा करायचं ठरलं की असं असं शो करायचा आणि वेगळा आहे, तो श- गोष्ट सांगितली तेव्हाच लक्षात आलं की हे वेगळं आहे, नेहमीचं टिपिकल किचन ड्रामा नाहीये, सासू सून <clears throat> वगैरे असं काही नाहीये ना, कुठली डिटेक्टिव्ह स्टोरी आहे ना, एक हॉररवाला फक्त जॉनर आहे किंवा मिस्ट्रीवाला फक्त जॉनर आहे, तर असं नव्हतं. याच्यामध्ये सगळंच होतं. हॉरर होतं, मिस्ट्री होती, थ्रिल होता, अं, नात्यांची गंमत होती, रिलेशनशिपची गंमत होती या नात्या या सिरियलमध्ये. पण आता आम्ही करतो कसं बघा वगैरे असं कुठलंच अं, हे घेऊन आम्ही कोणीच आलो नाही. आमचं असं होतं की आपल्या परीने आपण मेहनत करूया आणि जितकं चांगलं करता येईल तितकं चांगलं करत जाऊया आणि तोच इनोसन्स I think कुठेतरी वर्क झाला असावा. त्या इनोसन्सनेच आम्ही ते काम केलं आणि अं, ते लोकांना आवडलं, अं, लोकांनी कौतुक केलं कामाचं वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं आणि लोक कौतुक करत गेले तसं आमचा हुरूप वाढत गेला की करूया आपण जास्तीत जास्त चांगला कॉन्टेंट देण्याचा सगळ्यांना प्रयत्न करूया. या भावनेतूनच ते तयार झालं. असं कुठेही काही ठरवलं नव्हतं की आपण काहीतरी वेगळं करूया वगैरे.
पण सर, ही कथा कशी सुचली किंवा कुठून आली तुमच्यापर्यंत, की तुमच्या डोक्यात होती ऑलरेडी ही कथा?
नाही, मूळ एक बांगला शो होता आणि एक तमिळ शो होता. तर तमिळ शोचा आम्हाला सुरुवातीला जेव्हा मी झी मराठीकडून आम्हाला फोन आला तेव्हा त्यांनी सांगितलं की याचा रिमेक करायचं आपल्याला. रिमेक करताना काही एपिसोड नंतर आम्हाला असं लक्षात आलं की सुरुवात खूप छान होती तिची आणि एक सर्टन पॉईंट नंतर एक निर्णय घ्यायचा होता आम्हाला की हे त्या दोघांचं लग्न होतं जे आम्हाला पटत नव्हतं की फॉरेनमधून शिकून आलेला मुलगा एका गावातल्या मुलीशी सहजपणे लग्न कसं करू शकतो, ते पण आत्ताच्या काळात. तर आम्ही म्हटलं की हे लग्न काही पटत नाही. आम्ही चॅनलमध्येही बोललो, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. ते म्हणाले लग्न नका लावू, इथून गोष्ट तुमच्या पद्धतीने फिरवा. आणि इथून गोष्ट फिरायला सुरू झाली आणि मग ते सुचत गेलं. आमची सगळी क्रिएटिव्ह टीम, मी, जयंत, आमची रायटर टीम, जीत बोडिंगे, चेतन सैताने जिने स्टोरी लिहिली, पुढे अमोल पाटील होता सुरुवातीला, अशी आमची सगळी रायटर टीम, डिरेक्शन टीम, असे आम्ही मिळून मग त्यातून प्रत्येक जण आपापले इनपुट देत गेलं, त्यातून चांगलं चांगलं सुचत गेलं आणि तो शो बनत गेला. कलाकारांची चांगली साथ लाभली, टेक्निशियनची चांगली साथ लाभली आणि एक वेगवेगळ्या वेगवेगळे म्हणतो ना वेगवेगळे सिक्वेन्स आम्हाला शूट करण्यात सुचत गेले सिक्वेन्सेस आणि ते शूट करण्यात पण गंमत येत गेलं आणि ते वेगळे दिसायला लागले आणि त्याचं कौतुक होत गेलं. नॉर्मली असं होतं की वेगळा विषय असला की लोक पाठ फिरवतात, पण सातव्या मुलीकडे सातव्या मुली मुलगी लोकांनी भरभरून पाहिलं, तर चांगला रिस्पॉन्स मिळाला, त्याचा आम्हाला आनंद खूप खूप झाला.
सर, कास्टिंग बद्दल काय सांगाल? कारण प्रत्येक अ, ऐश्वर्याताई असो किंवा titeeksha असो यांच्या कास्टिंगचे किस्से आम्हाला माहिती आहेत, पण असा कोणता कलाकार होता ज्याची कास्टिंग करणं थोडं तुमच्यासाठी अवघड गे- गेलं किंवा त्याला कन्व्हिन्स करावं लागलं, किंवा एकं एकंदरीत कास्टिंग बद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, कन्व्हिन्स असं कोणाला फार करावं नाही लागलं, कारण मराठीतले सगळे कलाकार आहेत ते सुज्ञ आहेत सगळे. त्यांना माहिती आहे की <clears throat> एखादं जॉनर करायचं असेल किंवा आपल्याला स्टोरी टेलिंग करायचं असतं तेव्हा कन्व्हिक्शन अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि माझा जो अनुभव आहे या शो बद्दलचा, तर मेकर्स कन्व्हिन्स आहेत, रायटर कन्व्हिन्स आहेत, डिरेक्टर कन्व्हिन्स आहे, तर मग ॲक्टर सुद्धा कन्व्हिन्स होऊन त्या कन्व्हिक्शननी त्यांनी सगळं ते केलं. त्यामुळे असं कठीण कोणाच्या बाबतीतच केलं नाही की कोणालाही कास्टिंग करताना नरेट केलं आणि आवडलं नाही वगैरे. म्हणजे <clears throat> पहिलं शोच्या बाहेरचं कास्टिंग झालं ते श्वेता मेहेंदळेचं झालं, तो सुद्धा कॅमिओ रोल होता, पण ती शो आधीपासून बघत होती, ती तशी शोची फॅन होती. तिला सांगितलं अशा अशा पद्धतीचं कॅरेक्टर आहे वगैरे, तर तिलाही कन्व्हिन्स करावं नाही लागलं. तिने ऐकलं, तिला आवडलं, तिने केलं. किंवा नंतरच्या काळात आलेला abhijit kelkar असेल, त्यालाही शो बद्दल माहीत होतं, त्यालाही सांगितलं त्याचं कॅरेक्टर असं असं आहे, तोही करायला तयार झाला. त्यामुळे असं चॅलेंजिंग कोणालाही कन्व्हिन्स करण्याबद्दल नाही केलं. इव्हन अदिती सारंगधरला देवीच्या रोलमध्ये आणलं तेव्हा, हा देवीच्या रोलमध्ये अदिती सारंगधरला थोडंसं कन्व्हिन्स करावं लागलं आणि मनीषने ते शिवधनुष्य उचललं होतं, तर मनीष त्याबद्दल सांगू शकेल.
म्हणजे मी तिला फोन केलं होतं की कारण त्रीनयना देवी आता दाखवायची आणि कोणीतरी नोन आर्टिस्ट दाखवू असं चॅनल म्हणालं, तर बऱ्याच लोकांना मी फोन केले. म्हणजे पूजा सावंतपासून ते सगळ्या लोकांना कॉल केले की पण काही लोक म्हणजे बरेच जण बिझी होते आणि मग फायनली मला अदितीचं नाव सुचलं, मी याच्याशी शेअर केलं. जयंत पण म्हणाला की अदिती चांगली वाटेल. मग अदितीला फोन केला, पण ती समहाव कन्व्हिन्स होत नव्हती. ती असं म्हणत होती की मी देवी कुठल्या अँगलनी दिसणार नाही, लोक हसतील खूप. आणि तिला सुरुवातीला वाटत होतं की मी मस्करी करतोय, पण पाच मिनटं तिला समजवण्यात गेली माझी, ही मस्करी नाही आहे आणि तू खरंच वाटशील, तू विश्वास ठेव म्हणून. म्हणजे मी आम्ही आमचं कास्टिंग खराब का करू ना, म्हणून मला कॉन्फिडन्स आहे तू वाटशील. आणि मग तिने आली, माझ्या शब्दावर विश्वास ठेवून ती आली, तिने केलं आणि ते त्याचं कौतुक केलं खूप लोकांनी. तर तिला ते खूप छान वाटलं की खरंच मला विश्वास नव्हता की मी या देवीच्या गेटअपमध्ये कशी दिसेन वगैरे, पण त्याचंही कौतुक झालं त्या तिच्या भूमिकेचं. असं
सर, रिअल लाईफमध्ये राहुल सर असो किंवा श्वेता मॅम असो, हे हजबंड वाईफ आहेत आणि या मालिकेत त्यांचं नातं एक्झॅक्ट अपोजिट आहे. तर हे तुमच्यासाठी चॅलेंजिंग होतं का किंवा हे तुम्हाला वाटलेलं का की ऑडियन्स एक्सेप्ट करेल, कारण ऑडियन्सला माहिती आहे ते खऱ्या आयुष्यात नवरा बायको आहेत, त्यामुळे मग मालिकेत त्यांचा अपोजिट बॉन्ड दाखवणं याबद्दल काही डिस्कशन झालेलं का?
हा, त्याबद्दल म्हणजे राहुलला तर मी अनेक वर्षांपासून ओळखतोय, मनीषही ओळखतोय, श्वेताशी तशी ओळख नव्हती. पण श्वेताचं कास्टिंग करण्याच्या आधी मनीषने आधी राहुलला विचारलं की असं असं आहे. बऱ्याचदा असं होऊ शकतं ना की नवरा बायको सेम फील्डमध्ये असतील, ऍक्टरच असतील, तर एका प्रोजेक्टवर काम करतील नाही करतील आपल्याला माहीत नसतं. ते विचारलं तो म्हणाला माझा काही प्रश्न नाही आणि तुम्ही तिला विचारा, असं मी यात पडत नाही, ते तेवढे सॉर्टेड आहेत नवरा बायको म्हणून. आणि त्यात मग त्यांना सांगितलं की तुम्ही बहीण भाऊ असणार आहात. मग ते दोघे खुश झाले, अरे वेगळं काहीतरी करायला मिळेल. असं सहसा होत नाही, असं मिळत नाही करायला. आणि त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही झाला. दोघांनी अत्यंत छान पद्धतीने ते सगळं कॅरेक्टर निभावलं. आणि मुळात त्या दोघांचं पर्सनल आयुष्यातलं बॉन्डिंग सुद्धा मित्रमैत्रिणीसारखं असल्यामुळे इथे ते जास्त खुललं त्यांचं, त्यांचा परफॉर्मन्स, रोल, आणि ते कुठेच आड आलं नाही. खऱ्या आयुष्यात नवरा बायको असणं आणि इथे भाऊ बहिणीचा रोल प्ले करणं अजिबात नाही आलं.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. मागच्या वेळेला सुद्धा आपलं बोलणं झालेलं की मालिका म्हटलं की सणवार हे सगळं फार थाटामाटात केलं जातं, कारण टी आर पी हा फार महत्त्वाचा मुद्दा असतो.
हम्म.
पण जर त्या फेस्टिवल्स साजरे करायचे नसतील तर कुठेतरी अशाही मालिका असतात जिथे फेस्टिवल्स झाल्यामुळे, लग्न झाल्यामुळे त्या त्या पॉईंटला टी आर पी वाढलाय, पण इथे फेस्टिवल्सच नाही. आणि ऑब्व्हियसली हा असा जॉनर आहे जो मे बी प्रत्येक ऑडियन्स नाही पाहणार, पण त्याचा एक ठराविक जॉन ठराविक ऑडियन्स आहे. तर हे एक वेगळं चॅलेंज होतं की आपल्याला फेस्टिवल्स नाही करायचे पण तरीसुद्धा आपल्याला ऑडियन्सला धरून ठेवायचं, तर यासाठी कशा प्रकारे वेगळी वेगळ्या पद्धतीची काळजी घेतली गेली होती?
फेस्टिवल्स नाही करायचं हे सुरुवातीला थोडंसं ठरवलंही होतं, ठरवून गेलेलं होतं. आता शेवटा शेवटाला जेव्हा फॅमिली एकत्र झाली, कुटुंब झाली, तेव्हा काही फेस्टिवल्स केले आम्ही, पण त्या फेस्टिवलमध्येही ड्रामा होता, फेस्टिवलमध्येही गोष्ट पुढे जाणारी होती की फक्त फेस्टिवल आणि आपण सेलिब्रेट करतोय असं नाही. म्हणजे आता दिवाळी केली, आत्ता केली, तर दिवाळीमध्ये गोष्ट ती पुढे नेली. त्याच्या आधी पण आम्ही डोहाळे जेवण केलं नेत्र नेत्राचं, त्यावेळेला ती त्याला एक पुढे एक कलाटणी होती त्या डोहाळे जेवणानंतर कथेला एक.
पण सुरुवातीपासून आम्ही ठरवलं होतं जे वे बाकी शोजमध्ये होतं ना ते आपण ते टाळूया. सुरुवातीला आम्हाला जेव्हा आम्ही म्हटलं जसं एका टप्प्यानंतर आम्ही गोष्ट बदलली आणि गोष्ट बदलल्यानंतर ती वेगळ्या दिशेला गेली, तेव्हा आम्ही ते ते केलं जे जे दुसऱ्या शोमध्ये होतं ते ते इथे नको करूया असं मग नियम आखला गेला. जसं लग्न करताना पण आम्ही ठरवलं होतं की जसं बाकी ठिकाणी खूप इव्हेंट होतात, डान्स होतो, क्राऊड असतो, तर त्याच्या अगदी अपोजिट केलं की फक्त पाच लोकांमध्येच लग्न होईल, सहाव्या माणसांनी बघितलं तर ते लग्न होणार नाही. कमी म्हणजे भर दिवसा सूर्य माथ्यावरच आल्यावर ते लग्न झालं पाहिजे. तर लग्न होण्यासाठी मंदिरापर्यंत जाण्याचा एक टास्क होता आणि भर पावसात यांनी खूप मेहनतीने ते डोंगरावरती आमचं मंदिर आहे आणि ते सगळं त्यांनी खूप मेहनतीने भर पावसात सगळ्या कलाकारांनी शूट केलं आणि त्यांनी खूप सपोर्ट केला त्या गोष्टीला. ते खूप डोक्यावर घेतलं गेलं लग्न. असे आम्ही वेगवेगळे प्रयोग करत गेलो आणि ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांना ते आवडत गेले. त्यामुळे सण वार वेगळं जे जे आहेत दुसऱ्या शोमध्ये ते आपण नको करूया असं ते ठरवूनच झालं होतं. आणि चॅनलचा खूप चांगला सपोर्ट मिळाला. म्हणजे zee marathi मुळात वेगवेगळे प्रयोग करण्यात सतत उत्साही असते, म्हणजे असंभव म्हणा किंवा बाकी पण त्यांचे बरेचसे एका लग्नाची दुसरी गोष्ट म्हणा, त्यांना वेगवेगळ्या विषयावर काम करायला आवडतं. त्यामुळे अशा एखाद्या एखादा वेगळा विषय जेव्हा असतो तेव्हा ते सपोर्ट करतात. त्यांचं ते हे नसतं की आम्हाला इथे रेटिंग हवं आहे, आम्हाला इथे म्हणजे इथे तुम्ही असंच करा. आणि नशीब असं की आता इथे इथे आम्हाला रेटिंग पण मिळत गेलं.
आणि दुसरं काय होतं आमचं एक की <clears throat> आपण गोष्ट सांगतो ती आपली गोष्ट एका वेगळ्या टाइमलाईनवर चालू असते. म्हणजे आपल्या इथे जेव्हा दोन दिवस होतात तेव्हा कधी कधी दोन दिवसातल्या दोन एपिसोडमध्ये शो मध्ये तीन एपि तीन दिवसही उलटून गेलेले असतात. म्हणजे टाइमलाईन वेगळ्या वेगळ्या असतात आपल्या लाईफमधल्या, खऱ्या लाईफमधल्या आणि गोष्टीतल्या याच्यामधल्या. तर आमचं नेहमी असं म्हणणं असायचं की इथे दसरा आला म्हणून आपल्या गोष्टीत दसरा कसा येईल, आपल्या गोष्टीत कदाचित त्यावेळेला होळी असू शकते, पण रो लोक रोजच्या रोज टेलिव्हिजन बघत असल्यामुळे लोक आपल्या सणांशी टेलिव्हिजनचा सण रिलेट करत असतात आणि चॅनल्सला त्याच्यामुळे रेटिंग मिळत असतो ऑलवेज. पण मनीषने सांगितलं तसं ते आम्ही ठरवून टाळलं. आणि लग्न करायचं होतं तर लग्न कसं करायचं, तर मग टेलिव्हिजनच्या इतिहासातलं सगळ्यात रहस्यमयी लग्न आपण करूया. आणि मग त्याच्यावरचे विविध टास्क शोधले गेले आणि ते एक रहस्यमयी लग्न सात, इतर शोजमध्ये जसं असतं सात आठ दिवसाचं लग्न सोहळा, आम्ही तसाच केला, पण ते रहस्यमयी लग्न केलं की ते लग्न बघताना कुठलाही डान्स नाही, कुठलाही मेहंदीचा कार्यक्रम नाही, पण ते लग्न बघताना लोकांना मजा येईल आणि पुढे काय होईल की आपला जॉनर न सोडता कसं करता येईल त्याची काळजी घेतली.
ऑब्व्हियसली सर, एपिसोड झाल्यानंतर, टेलिकास्ट झाल्यानंतर तुम्ही बघत असाल टी आर पी वगैरे सगळं. मग हे झाल्यानंतर की फेस्टिवल्स नाही करायचे, पण मग जे नॉर्मल ट्रॅक सुरू आहे त्या तो टेलिकास्ट झाल्यानंतरचा रिस्पॉन्स तुम्ही बघायचा, किती एक्सेप्टन्स होता ऑडियन्सकडून?
हो, आम्ही ते बघायचो किंवा चॅनलची रिसर्च टीम सुद्धा असायची, तर लोकांकडून खूप ऍक्सेप्टन्स होता. लोकांचं एवढंच होतं की ना आम्हाला रेग्युलर साच्यामध्ये ज्या शोज बघायला मिळतात त्यापेक्षा वेगळं काहीतरी बघायला मिळतंय, त्याचा आनंद त्यांना जास्त होता.
अगदी sir, thank you so much. खूप छान वाटलं तुम्हाला दोघांशी गप्पा मारून आणि खरंच ही खूप वेगळ्या धाटणीची मालिका होती. टेलिव्हिजनला गरज आहे आत्ताच्या काळात अशा मालिकांची, कारण फॅमिली ड्रामा सगळेच दाखवतात, पण असं काहीतरी वेगळं रंजक पाहायला आम्हालाही आवडतं. Thank you so much. पुन्हा एकदा अशीच वेगळी कथा घेऊन लवकर आमच्या भेटीला या. पण जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना काही सांगायला आवडेल का?
प्रेक्षकांना सांगायला आवडेल की अशा वेगळ्या विषयांच्या मालिकांना, मग ते कोणत्याही चॅनलवरचे असो, अशा वेगळ्या विषयांवरच्या मालिकांना तुम्ही जर प्रतिसाद दिला, त्या आवडीने पाहिलात तर मेकर्सनाही आवडेल अशा असे वेगळे विषय घेऊन यायला आणि चॅनल्सना सुद्धा हुरूप येईल की अरे वेगळ्या विषयांच्या शोजना सुद्धा रेटिंग येतं. शेवटी काही केलं तरी हा बिझनेस आहे शेवटी, तर चॅनल्सना सुद्धा तो हुरूप येईल की वेगळ्या विषयाच्या मालिका केल्या आपण तर लोक बघतात. त्यासाठी लोकांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. मी म्हणत नाही की वाईट असेल तर तुम्ही बघा किंवा मनाविरुद्ध बघा, पण अशा प्रकारच्या वेगळ्या मालिकांना तुमचा सपोर्ट, तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा असतो आणि तुम्ही जर तो देत राहिलात तर अशा वेगळ्या विषयाच्या मालिका आम्ही सगळे मेकर्स बनवत राहू. हा वेळोवेळी तुम्ही आम्हाला सांगत असता आवडलेलं चुकलेलं, त्या सगळ्यांची नोंद आम्ही घेत असतो. कुठलीही कमेंट वाचली जात नाही असं होत नाही. आम्ही प्रत्येक गोष्टीची नोंद घेत असतो की लोकांना हे आवडतं हे आवडत नाही. आम्ही मेकर्स असो, चॅनल असो, आम्ही सगळेच त्या गोष्टीची नोंद घेऊन ते ते बदल आम्ही करत असतो या सगळ्यामध्ये. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या प्रतिसादाची खूप गरज आहे आणि सातव्या मुलीसाठी जसा प्रतिसाद दिलात तसाच आमच्या यापुढे येणाऱ्या मालिकांनाही तुम्ही प्रतिसाद द्यावा एवढीच इच्छा आणि विनंती.
सर, तुम्ही काय सांगाल जाता जाता?
नाही, जसं जयंत म्हणाला तसंच की चॅनल तेच शो बनवतो ज्या शोला रिस्पॉन्स जास्त येतो. आणि बऱ्यापैकी बघितलं तर आपण कौटुंबिक मालिका, ड्रामावाल्या मालिका किंवा अशा शोला रिस्पॉन्स खूप येतो, जे वेगळे विषय घेऊन खरंच येतात. म्हणजे बरेच ठिकाणी होतात, प्रयत्नही होतात, पण ते शोज फार चालत नाहीत. ते दुर्दैव आहे की ते कमी चालतात शो. त्यामुळे मग परत चॅनलचे कोणी माणसं ते करण्याची डेअरिंग करत नाही. त्यामुळे जसं जयंत म्हणाला तसं वेगवेगळ्या विषयाला तुम्ही एक म्हणजे क्रिटिसाइज करणं सोपं आहे आपल्याला एखाद्या गोष्टीला, पण तेच होतं की आपण जर चांग वेगवेगळ्या पद्धतीच्या मालिका बघितल्या, त्याला जर रिस्पॉन्स दिला, आपण म्हणतो की पंधरा वीस वर्षापूर्वी टेलिव्हिजन वेगळं होतं, तर का वेगळं होतं? कारण वादळवाट, आभाळ माया अशा मालिकांना लोकांनी भरभरून रिस्पॉन्स दिला, जे खरंच वेगळे होतं मालिका. त्यामुळे तशा पद्धतीच्या मालिका बनत गेल्या. आणि आता मागच्या अर्ध्या वर्षात असं झालं की ते ज्या खूप हाय ड्रामावाल्या किंवा म्हणजे तशावाल्या मालिकेत त्या लोक खूप बघतात, त्यामुळे ते तसंच बनवलं जातं आणि ते तसंच होत राहणार. त्यामुळे वेगळ्या मालिकांना खरंच प्राधान्य द्या. त्यामुळे वेगवेगळे विषय बनवतील आणि चॅनलवालेही उत्सुक आहेत वेगवेगळे विषय बनवायला. असं नाही आहे की त्यांना बऱ्याच वेळेला खूप कमेंट करतात लोक की चॅनलच्या लोकांना काही कळतं, त्यांना येत नाही, असं नाही आहे. त्यांनाही वेगळ्या विषयावर काम करायचं आहे, त्यांनाही वेगवेगळे विषय आणायचे आहेत. साहित्य आपल्याकडे बऱ्यापैकी, त्यावर बरंच काही होऊ शकतं आणि तेच ते लोकांनी रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे त्यासाठी. Yes.
अगदी sir, thank you so much आणि तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच एका वेगळ्या मालिकेतून आमच्या भेटीला या.
Thank you.
धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.